HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
काश्मीर खोऱ्यात नंदनवनात पर्यटकांवरती धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. असा जीवे घेणे हल्ला जगाच्या पाठीवर कुठेच झाला नाही, जेणेकरून धर्म विचारून गोळ्या घातल्या जातात. त्यामध्ये अठ्ठावीस लोक दगावले. त्याचा निषेध म्हणून उद्या आम्ही मालेगाव बंदची हाक दिलेली आहे. देशप्रेमी हिंदू बांधवांना आम्ही हात जोडून विनंती करतो की उद्या सकाळी सहापासून दुपारी दोनपर्यंत स्वयंस्फूर्तीने बंद ठेवावा आपला कारोबार. जोपर्यंत आपण निषेध नोंदवत नाही तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही. जागृत सरकार आहे, परंतु त्याला जागं करावं लागतं. तर आज आपल्याला सरकारच्या मागे उभे राहणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी परत दुपारी निषेध नोंदवण्यात येईल. पाकिस्तान दहशतगर्द संघटनेचा पुतळासुद्धा जाळण्यात येईल. तरी सर्व मालेगाववासियांना हात जोडून विनंती की सकाळी सहा ते दुपारी दोनपर्यंत आपला कारोबार बंद ठेवून निषेध व्यक्त करावा. तसेच दुपारी चार वाजेच्या दरम्यान मालेगाव शहरातील मुख्य जिल्हा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दहशतगर्द संघटनेचा पुतळा जाळण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.